नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बोरगाव येथे वर्षावास समापन व धम्म मेळावा उत्साहात संपन्न. बोरगाव, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली, पंचशील नगर येथील बौद्ध विहारात आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा दरम्यान झालेल्या वर्षावासाचा समारोप व भव्य धम्म मेळाव्याने झाला. कार्यक्रमास रिपब्लिकन सेना जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने उपस्थित होते. उद्योगपती सी.आर. सांगलीकर यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण झाले. मुख्य मार्गदर्शन भंते डॉक्टर यश काश्यपायन यांचे तर विशेष मार्गदर्शन सी.आर. सांगलीकर यांचे होते. प्रमुख वक्त्यांमध्ये प्राध्यापक डॉक्टर सुगंध वाघमारे, जितेंद्र कोलप, दयानंद कांबळे व रतन तोडकर यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी संभाजी माने यांनी भूषवले. सूत्रसंचालन सतीश गाडे यांनी केलं. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारेवरील पुस्तकांच्या स्टॉलने लक्ष वेधलं. पंचशील नगर बौद्ध समाजाच्या उत्कृष्ट आयोजनामुळे कार्यक्रम उत्साहात पार पडला.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.